नमस्कार मंडळी, आईचा बटवा त्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. मंडळी, आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आणि त्याहूनही नाजूक आहे. गेल्या काही वर्षात विशेषतः परदेशातून परतणाऱ्या 70च्या आसपासच्या वयोगटातील अनेक व्यक्ती एकच तक्रार घेऊन येतात, ते म्हणजे स्मरणशक्ती कमी होते, गोष्टी हातातून निसटतात, नावे आठवत नाहीत आणि हळूहळू मेंदू म्हणजे एक धूसर धुकं झाल्यासारखं वाटतं. हा केवळ आजार नाही, ही एक देखभाल न झाल्याची किंमत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मेंदू म्हणजे काय आणि स्मृतिनाश का वाढतोय, आयुर्वेदाने आपल्याला यावर आधीपासूनच काय सांगितलंय. आहार, औषधं, झोप, नस्य, प्राणायाम, संगीत या सर्वांनी मेंदू पुन्हा कसा तेजाळू शकतो, हे सगळं आपण अगदी शांतपणे आणि घरगुती पद्धतीने समजून घेऊया. आजच्या काळात एक विचित्र गोष्ट घडते आहे. परदेशातून परत आलेली आपली 70-75ची माणसं, भारतीय असो किंवा अभारतीय, एकच तक्रार घेऊन बसलेली दिसतात: स्मरणशक्ती कमी होत चालली आहे. आणि गंमत काय, ही सुरुवात अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून होते. समोर उभ्या असलेल्या ओळखीच्या चेहऱ्याचं नाव लक्षात न येणे, काही मिनिटापूर्वी केलेली गोष्ट पूर्ण विसरून जाणं, कोणी काही सांगितलं की त्यातला एक भाग डोक्यातून गायब होणं आणि नंतर काही जणांना तर स्वतःची ओळखही धूसर वाटायला लागते. हे आपण नव्याने बघतो आहोत कसं वाटतं, पण आयुर्वेदाला हे हजारो वर्षापासून माहीत आहे. मेंदू म्हणजे शरीराचा राजा. त्याची काळजी घेतली नाही तर संपूर्ण राजवाडा हादरतो. आधुनिक शास्त्र सांगतं की स्मृती ही मेंदूच्या कॉर्टेक्समध्ये साठवली जाते. आयुर्वेद त्याला मज्जाधातू म्हणतो. दोन्हींचे सार एकच. मेंदूचं आरोग्य ढासळलं की आपलं आयुष्य विस्कटायला वेळ लागत नाही. विस्मरण हा Alzheimer, Parkinson's, dementia, motor neuron disease अशा अनेक आजारांमध्ये अगदी पहिल्या रांगेत उभा असतो. आणि आयुर्वेदाचं अगदी स्पष्ट तत्व आहे, रोग होऊच न देणं हा सर्वोच्च उपाय. विशेषतः मज्जाधातू म्हणजे मेंदूवरील विकार. ते एकदा गती घेतली की सुधारायला वेळ लागतोय. म्हणूनच आपले पूर्वज मेंदूची काळजी जन्माच्या पहिल्याच दिवशी सुरू करायचे. आईचं दूध देण्याआधी सुवर्णप्राशन हा संस्कार फक्त परंपरा नाही, तर शास्त्राने तपासलेलं ब्रेन टॉनिक आहे. सुवर्ण म्हणजे स्मृती, बुद्धी, संयम आणि जागरूकता वाढवणारं रसायन. छोट्या मुलांना सुवर्णयुक्त रसायन देण्यामागे एकच उद्देश, मेंदूला आयुष्यभर टिकणारी ताकद देणं. फक्त मुलंच नाही, घरातील प्रत्येकाने मेंदूसाठी एक साधा पण अद्भुत उपाय रोज करावा.
ते म्हणजे पंचामृत घेणं. यातलं तूप, मध, दूध, दही, साखर आयुर्वेदानुसार हे 5 घटक मेंदूला जे उत्तम पोषण देतात की आधुनिक ब्रेन हेल्थ सप्लिमेंट देऊ शकत नाही. अमृत शर्करेतील सोने आणि केशर तर मेंदूचं अमृतच आहे. मज्जाधातूला पोषण हवं असेल तर आहार कोरडा असता कामा नये. आजच्या झिरो फिगरच्या नावाखाली सॅलड खाणाऱ्या पिढीला हे सांगणं अवघड आहे, पण सत्य एकच आहे. कोरडा आहार, तासनतास उपवास आणि शरीराला न मिळणारे फॅट्स हा मेंदूचा ऱ्हास वाढवते. तूप, दूध, लोणी, अक्रोड, बदाम हे मज्जातंतूंचं अन्न आहे. त्यात ब्राह्मी, अश्वगंधा, शंखपुष्पी, जटामांसी, वेखंड, कमळ या वनस्पती मेंदूंवर थेट काम करतात. रात्री झोपताना टाळूवर औषधी तेल लावणं, नस्य करणं हे उपाय आज जुने समजले जातात. पण आपल्याकडे दिवसभर चिडचिड करणारी मुलं आणि वाढत्या वयात स्मृतिभ्रंश होणारे मोठे जे दिसतात, त्यामागे हे सगळं का बंद पडलं याचं उत्तर दडलेलं आहे. पूर्वी मुलांना पिचू ठेवायचे, याने झोप खोल व्हायची, मेंदू शांत व्हायचा. आता हे सगळं विसरलं गेलं आणि मेंदूचा थकवा वाढायला लागला. मेंदूसाठी सर्वात आवश्यक गोष्ट म्हणजे झोप. आठवडाभर थकून आपण शरीराला आराम देतो, पण मेंदूला रात्री मित्र, पार्टी, जागरण, मद्यपान, आपण मेंदूला थोडा वेळ श्वास घेऊच देत नाही. मद्यपान मेंदूतील पेशींवर किती खोल परिणाम करतं याचे संशोधन इतके स्पष्ट आहे की नाकारायला जागाच नाही. आणि मग येतात प्राणायाम, दीर्घ श्वसन, कपालभाती, चालणे, योगासने. हे मेंदूला रक्त, प्राणशक्ती, ऑक्सिजन देत आहे. ध्यान केलं की मेंदू शांत होतो आणि संगीत मेंदूची क्षमता प्रत्यक्ष वाढवते, हे प्रयोगाने सिद्ध झालंय. रात्री योगनिद्रा ऐकणं, दिवसा कोडं सोडवणं, मंत्र, स्तोत्र, गणिती खेळ हे मेंदूसाठी सर्वोत्तम व्यायाम आहे. पूर्वी घरात दिवे लागणीला सर्वांनी मिळून स्तोत्र पठण करायचं. आज ते का थांबलं कळत नाही, पण त्या पद्धतीमुळे पिढ्यानपिढ्या मानसिकदृष्ट्या मजबूत राहिल्या हे नक्की. थायरॉइड, डायबिटीस, B11ची कमतरता, D3चा अभाव, फॅटी ॲसिडची कमतरता हे सगळं मेंदूवर थेट परिणाम करतं. आणि त्यात वाढणारा एकटेपणा, नैराश्य हा मिश्रण मेंदूची स्मृती चोरून नेणारा सर्वात मोठा गुन्हेगार आहे. म्हणूनच शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवणं आवश्यक आहे. रोग होणे हा निसर्गाचा भाग आहे, पण रोग किती वाढू द्यायचा आणि आपण आयुष्य कशा पद्धतीने जगायचं हे आपल्या हाती असतं. मेंदूची काळजी घेतली तर आयुष्य ऐश्वर्यवान होतं. आयुर्वेद सांगतोय, शरीर, मन आणि स्मृती हे तिन्ही जपले की बाकी सगळं आपोआप जमलं जातं. तर मंडळी, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.